तर राम राम मंडळी, आपण जे उभं आहे ना इथून तर ते तिकडं तुम्हाला वर घर दिसतं त्या तिकडं लांब तिथपर्यंत आहे ना ही संपूर्ण शेती आपल्या बापाची, आपलं काही नाही. आणि ती त्यांच्या अगोदर ती जेव्हा आपल्यानी होती ना तेव्हा त्याच्या बापाची होती. म्हणजे आता आहे ना ही परंपरा ही अशीच चालू राहणार आहे. तोवर ती अशी झाली की आपली होणार, आपली झाली की आपल्या पोराची होणार, आणि आपल्या पोरा झाली की त्याच्या पोराची होणार. आणि कशा कोणत्या गोष्टीच घमंड करता तुम्ही येड्यावानी, माझ्याकडे ये माझ्याकडे ते. हां, आपल्याकडे काही नाही. आपण आलो होतो खाली हाताना आणि जाणार खाली हाताना. उगं जिना कारण टीचभर बांधासाठी <laughs> एकूण एकांना मारा हाण्या कुटा काट्या कोर्ट कचेऱ्या वकिलाचे घरं भरू नका. बांध तिटचे आणि तुमचे ते चार बोटं बांधापायी एकर एकर वावरं गेलेत. मग म्हणून सांगतोय येड्या हो खुल्या डोसक्याच्या हो, जरसे विचार बदला आणि बांधायचे भांडणं वातावेपर्यंत जेवढे होतील तेवढे कमी करा. कारण या आयुष्यात जन्माला एकदाच नाही, परत परत काही येणार नाही आपल्याला. तुम्ही कितीही स्टेट कमवा, कितीही पैसा कमवा, कितीही काही करा, तो शेवटी इथंच राहणार आहे. कपाळाला एक रुपयाची येणार आहे आणि ते पण दुसऱ्याच्याच खिशातला येणार आहे, तो बी घरचा देत नाही. काय सांगू तुम्हाला, पहिल्यांदा तरी पैसे उधळत होते माड्यावर, पण आता आहे ना एक रुपया कोणी टाकायला रिकामं नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच, जरसं थोडासा विचार करा आणि जरसा बांधायचे याचे वाद कमी करा. एवढीच हात जोडून तुम्हाला सगळ्याला नम्र विनंती. काही नाही हो या जागामध्ये भावानो, तुमच्याकडे किती लाखो करोडो रुपयाचे बंगले, पैसा, गाड्या काय असू द्या तुमच्याजवळ, पण तो काहीच उपयोगाचा नाही. जोपर्यंत आपण जिवंत आहे ना तोपर्यंतच आपल्याला कोणा पण चांगलं म्हणलं पाहिजे. मेल्यावर पण माणसाचं नाव निघते निश्चितच. म्हणूनच सांगतोय, होतोयपर्यंत एकामेकांशी प्रेमाने भावाभावांशी वाद घालत बसू नका. ह्या चार चार बोटं बांधा पायी पहा बा, पटलं तर पहा, नाही तर मग पुढं तुमची मर्जी. आपलं काही नाही, आपलं जसं आहे तसं कसं ह्या बांधावर असं गवत ठेवायचं, टेन्शन नाही. आणि काही लोक अशी चमत्कारी शेजारी जर कधी बांध असला तर खाली येऊन राहून टाप मारून, म्हणजे त्यानं काय होतं ते बांध खाली खांगाळत येतं. अरे काय धंदे झाले का आपले यार, सुधरा बाबा, आपण येड्याने करू नका रे. जन्म एकदाच रे, पुन्हा नाही रे आपल्याला. हां, कसं काय वाटली सरकी मग? आता ही आपल्या बापाची सरकी सगळी त्या तुरला वरच्या मक्कालो. हां, आपलं काही नाही अजून. आपण आता सध्या इथं कामगार म्हणून काम करत आहे. पोटभर भाकर खायची आणि दणकावून दिवसभर काम करायचं. हां, आता काय लगेच जायचं पंप आणायचं ना औषध आणायचं, टेन्शन नाही घ्यायचं भाऊ कोण्या गोष्टीचं. हां, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. म्हणूनच सांगतोय जास्त घमंड करू नका, मस्त जागा. चला राम राम.